आता मम्मी ही भाकरी तव्यात टाकते. इकडे उपवासाची चटणी तयार झालेली आहे. हाय गाईज, आणि माझ्या आजच्या व्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आहे उपवास, तर आज मम्मी उपवासासाठी काहीतरी स्पेशल बनवते. तर आज मम्मी बनवते उपवासाची भाकरी आणि उपवासाची चटणी.
हम्म.
तर चला बघूया आता मम्मी कसं काय काय करते, ती रेसिपीला सुरुवात करूया. तर मम्मी सुरुवात करूया.
हम्म.
तर सांग आता काय काय घेतलंयस तू.
हे वरीचे तांदूळ आहेत.
हां, हे वरीचे तांदूळ घेतले.
हां, त्याचं आपण पीठ बनवायचं आहे भाकरीसाठी.
हां, वरीच्या तांदळाचं पीठ. हां
हं. आणि चटणी त्याच्यासाठी ओलं खोबरं, कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे आणि थोडंसं दही, शेंगदाणे.
हां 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 आणि शेंगदाणे.
हं. आणि थोडंसं मीठ चवीपुरतं.
हां, चल मग स्टार्ट करूया.
हं. हं, आता मिक्सरला लावूया हे वरीचे तांदूळ.
हां, पहिलं मम्मी वरीचे तांदूळ मिक्सरला लावून घेते, म्हणजे त्याची पावडर बनवायची ना भाकरीसाठी.
हं. पीठ बनवायचं, पावडर नको म्हणू, पीठ.
हां, भाकरीसाठी. हां हां, पीठ बनवायचं. तर हे बघा, असं मम्मीने वरीच्या तांदळाचं पीठ तयार करून घेतलं आहे मिक्सरमध्ये. आणि मम्मी व्यवस्थित मिक्सर हां व्यवस्थित बारीक करून हां व्यवस्थित बारीक करून घ्यायचं हे.
बारीक झालंय, आपण चक्कीमध्ये दळतो ना तसं झालं. हं. हे बघ, मस्त चाळायची सुद्धा गरज नाही.
हां, छान झालं आहे.
आता हे
तर आता हे मम्मी चाळून घेते पीठ व्यवस्थित.
जरा चाळून घ्यायचं.
हम्म. म्हणजे ते अजून व्यवस्थित व्यवस्थित बारीक होईल ना चाळल्यावरती.
हां, हो. हं, मस्त.
हम्म. चक्कीत दळल्यासारखंच झालं ना सेम.
हं, हं. थोडंसं ह्याच्यातलंच पीठ भाकरी थापवण्यासाठी ना ह्याच्यामध्ये काढूया.
मी हां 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 सुकं पीठ काढून ठेवायचं.
हा, सुकं पीठ असं थोडंसं थोडंसं काढून ठेवूया असं.
हां, थोडंसं. हम्म.
तर सगळ्यांकडेच ना वरीच्या तांदळाचं पीठ आधीच दळलेलं नसतं, तर त्याच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे की वरीचं तांदूळ डायरेक्ट मिक्सरला लावायचं आणि त्याचं पीठ घरातल्या घरात आपण बनवू शकतो व्यवस्थित.
नुसतं आणून दुकानात. हो,
तर चला पुढे बघूया रेसिपी. तर आता मम्मी इथे ना गरम पाणी करायला ठेवते टोपामध्ये, हां भाकरीचं पीठ भिजवायला.
थोडंसं गरम पाणी. तोपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया.
हां चालेल.
हं? आता थोडेसे शेंगदाणे
तर आता मम्मी इथे चटणी बनवते. तर मम्मीने पहिले घेतलेत शेंगदाणे. आता
आधी थोडंसं बारीक करून घेते. झाकण कुठं आहे? जिरं टाकते
आता मम्मी ह्याच्यामध्ये जिरं टाकते.
थोडंसं.
हां थोडंसं जिरं, हिरव्या मिरच्या तीन चार घेतल्या असशील ना मम्मी?
नाही, दोन तीनच घेतले, दोनच घेतले, तुकडे केले थोडे.
मग दोन तीन, हां तुकडे करून दोन मिरच्या घेतल्या मम्मीने.
हं.
आता कोथिंबीर आणि ओलं खोबरं,
कोथिंबीर, ओलं खोबरं. आता दही घेतलंय थोडं एक.
हां थोडंसं दही एक चमचा,
हं. हा एवढा चमचा आहे.
एक मोठा चमचा दही घेतलं मम्मीने आणि चवीनुसार मीठ.
मीठ. हं.
तर आता मिक्सरला लावून घ्यायचं ना.
हं, हं. थोडंसं पाणी.
आणि मम्मी याच्यात थोडंसं पाणी वतते. तर हे बघा इकडे उपवासाची चटणी तयार झालेली आहे.
आता हे राहू दे, आधी भाकरीचं
आता भाकरी करून घेऊ. तर इकडे पाणी गरम झालं आहे ना मम्मी, आणि इकडे मम्मीने पॅन गरम करायला ठेवला आहे.
हो, भाकरीसाठी तवा गरम.
आता मम्मी पीठ भिजवून घेते.
तसं चिकटच असतं हे पीठ, थोडंसं जुनं एक दोन तांदूळ असले की कसं.
हम्म होतंय.
हम्म.
तर हे बघा, असं मस्त मम्मीने पीठ आता मळून घेतलंय व्यवस्थित. आता मम्मी भाकरी करूया.
आता भाकरी टाकूया.
हम्म. चल, मस्त झाले ना?
हम्म. हे परत जरा खाली न्यायचं, जाड आहे थोडंसं.
हम्म.
आवाज येतोय.
तयार झाली.
हम्म.
आता मम्मी भाकरी तव्यात टाकतेय.
कोथिंबीर लागली.
हम्म. मस्त झाली भाकरी एकदम गोल. तर आता मम्मी इकडे भाकरी उलटून घेतीये.
हे बघ.
हम्म.
आता दुसरी पण बनवूया.
आता इकडे भाकरी भाजते तोपर्यंत मम्मी दुसरी भाकरी तयार करून घेतेय.
ते राहू दे.
तर ही बघा भाकरी तयार आहे.
थांब.
आणि अजून एक भाकरी करून घेऊया ना मम्मी.
हम्म, हम्म, हम्म. थांब जरा.
छान झाली आहे. तर हे बघा इकडे दोन्ही पण भाकऱ्या रेडी आहेत आणि आता मम्मी चटणी बाउलमध्ये सर्व करून घेतीये.
मस्त झाली, एकदम तांदळाच्या भाकरीसारखी दिसते.
हम्म. ह्याच्यात तांबू ह्याचे काय ते ता साबुदाण्याचे पीठ असतं ना, ते पण मिक्स करतात.
हां हां आपण नाही केलंय.
आपण ते काय नेहमी खातोच ना ते.
हां आपण नाही केलंय.
हम्म. आता थोडंसं हे करूया.
तो वरनं मम्मी गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर टाकते. हम्म, मस्त. तर हे बघा, अशी उपवासाची गरम गरम भाकरी आणि उपवासाची चटणी तयार आहे. आणि आता मी ही टेस्ट करून बघतेय. मस्त झाली आहे मम्मी, खूप छान केली आहेस तू. आणि तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. तर अशी उपवासाची भाकरी तयार आहे आणि चटणी. आणि मी माझा ब्लॉग इथेच एंड करते. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल, आजचा जर ब्लॉग आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडला तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब बटनाच्या बाजूला जे बेल आयकन आहे ते दाबायला विसरू नका, कारण त्याच्यामुळे सगळ्यात पहिलं नोटिफिकेशन व्हिडिओचं तुमच्यापर्यंत पोहोचतं. आणि बाय बाय.